हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे आख्या कांद्याची भाजी. तर चला तर मग मी बनवते. तर मी ते छोटे कांदे घेतलेत आणि कांद्याचं साल पण काढून घेतले आणि हे कांदे ना मी 10-12 घेतले. तर आता मी ना हे कांदे कट करून घेणार आहे. तर असे मी 4 भाग करून घेते कांद्याचे असे. तर आता असेच मी सगळे कांदे कापून घेते. तर आता सगळे कांदे मी कापून घेतले, कांद्याचे असे 4 भाग करून घेतले. आता मी मसाला वाटून घेणार आहे. तर इथे मी 2 टमाटर मोठे बारीक कापून घेतले. इथे एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, बारीक कापून घेतले. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे मी मिक्सरला ना बारीक करून घेणार आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात सगळं घालून घेते. तर आता मी मिक्सरला बारीक करून घेते मसाला. तर आता इथं वाटण करून घेतले भाजीसाठी. गॅस पेटवून घेतलाय आणि कढई ठेवले गॅसवर. तर कढई पण आता गरम झाले. आता मी कढईत तेल घालते. 2 मोठे चमच तेल घालते. जिरा आहे, थोडासा जिरा घालते. इथं कढीपत्त्याचे पानं घेतलेत 5-6, ते पण घालते मी तेलात. तर आता मी इथं वाटलेलं टमाटरचं वाटण आहे ते घालून घेते. सगळंच घालते. तर आता मी मसाला ना परतून घेते. तर आता मसाला मी 2 मिनिटं परतून घेतलाय. आता याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मसाला 1.5 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच आणि हळद थोडीशी, आणि चवीनुसार मीठ घालते. तर आता मी मसाला परतून घेते. तर आता मी हा मसाला ना तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
तर आता मसाला परतून घेतलाय आणि मसाल्याला तेल पण सुटलंय. आता याच्यामध्ये मी घालणार आहे बेसन, घालते मी 2 चम्मच. तर आता बेसन पण मी परतून घेते मसाल्यात. तर आता बेसन पण मी परतून घेतले मसाल्यात. तर आता मी घालणार आहे अर्धी वाटी इथं मी दही घेतले, ती घालते मी. तर आता दही पण मी मिक्स करून घेते मसाल्यात. चांगली अशी मिक्स करून घेणार आहे दही. तर आता दही पण मिक्स करून घेतले मी मसाल्यामध्ये. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालते. मी ना 1 ग्लास पाणी घातलंय. तर आता रशाला उकळ आलाय आणि त्याच्यामध्ये मी आता कांदे सोडणार आहे. तर आता कांदे मी सगळे घालून घेतले. आता हे कांदे ना 10 मिनिटं मी शिजवून घेणार आहे आणि वरून झाकण पण ठेवून देते, म्हणजे पटकन शिजतील. तर आता भाजी बघूया झाले का. झाकण काढून घेते मी भाजीवरचं. तर आता भाजी मी मिक्स करून घेते. मस्त अशी झाले भाजी आणि रसा पण कमी झालाय, आटलाय आणि थोडी अशी जाडसरच ठेवले, खूप पातळ नाही भाजी ठेवली मी. तर मस्त अशी भाजी झाली. आता मी गॅस बंद करते. भाजी आता मी वाटीत काढून घेते. मस्त अशी भाजी झाली आणि कांदे पण शिजलेत आणि कलर पण खूप मस्त आलाय भाजीला. तर आज मी बनवली आख्या कांद्याची भाजी. तर तुम्हाला हा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.